ह्याचा कलर वगैरे जात नाही, प्रिंट वगैरे जात नाही.
फुल लेंथ आहे. अच्छा, आणि गेला तर चेंज वगैरे करता?
तुम्ही हो, चेंज एक्सचेंज करून देतो आपण
ओ, हे कमाल आहे. म्हणजे स्वस्तात मस्त आणि तुम्हाला गॅरंटी पण देत आहेत.
तुम्हाला. रिफंडेबल आहे म्हणजे ते.
ओके, रिफंड पण मिळते, कमाल आहे. हे बरेच 3/4 हँडच आहेत का?
3/4 हँड पण आहे, फुल हँड पण आहे आपल्याकडं.
अच्छा, फुल हँड आणि 3/4 असं दोन्ही तुम्हाला इथे ऑप्शन मिळणार आहे. 600लाच कोणताही घ्या.
600, येस.
सो ज्यांना असं इंग्लिश कलर किंवा असे लाईट कलर आवडतात तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. सांगताना 1000 वगैरे असं सांगतात.
1000 सांगतो, 900 सांगतो, 850 सांगतो.
ओके, 850, 900, 1000 अशी सांगितली जाते प्राईस, पण तुम्हाला लास्ट जे आहे तर ते 600ला मिळणार आहे. जी डिझाईन जी नेकला दिली आहे ना, प्रत्येकामध्ये तुम्हाला खूप वेगवेगळी आणि छान अशी डिझाईन मिळणार आहे. दादाने सर्वे करून सांगितलेलं आहे वाटतं की लेडीजचा फेवरेट आहे. तुम्हालाही आवडला असेल तर परचेस करू शकता.
इंग्लिश कलर रिच आयटम आहे.
ओके, वा, काय म्हणतात?
मलाई म्हणतात, मलाई मलाई आयटम.
मलाई, ओ मलाई आयटम.
हो,
मी नवीन काहीतरी ऐकते, तुम्हालाही नवीन वाटत असेल तर कमेंट करून सांगा. Hello everyone, welcome back to Lokmat Sakhi. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ट्रेडिशनल वन पीसचं स्वस्तात मस्त असं कलेक्शन दाखवणार आहे. यासाठी नेमकं तुम्हाला कुठे यायचं तर पुण्यातील बुधवार पेठेतील तुळशीबागेत यायचं.
तुझं ना तो काय म्हणतो
तुळशीबागेत नेमकं कुठे तर अक्षय हॉटेल हे आपलं लँडमार्क आहे. तिथे थोडं तुम्ही पुढे आलात तर जॅक अँड जिल असं शॉप दिसेल, त्याच्यासमोरच एक लेन जाते, तिथे तुम्ही आलात तर राईटलाच Pushpa Collection हे शॉप आहे. सो तिथेच आपण सगळं पाहणार आहोत. चला तर मग. हॅलो दादा, लोकमत सखीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते.
आहे ताई, धन्यवाद.
सो आपल्या इथे ट्रेडिशनल गाऊन आहे तर त्याची काय स्टार्टिंग रेंज आहे?
हो, आपल्याकडे 600 पासून स्टार्ट आहे ताई.
ट्रेडिशनल गाऊन 600 पासून.
येस.
ओके, सो व्हरायटी दाखवा ना नेमकी काय काय आहे.
हा तुम्हाला फुल लेंथमध्ये येईल, घेरमध्ये.
ओके,
हा 600 रुपयेपर्यंत येतो.
600ला तुम्हाला मिळणार आहे. सी, जवळून तुम्ही पाहाल तर डिझाईन खूप सुंदर आहे. नेकच्या इथे बघा वर्क आहे मस्त.
एम्ब्रॉयडरी वर्क वगैरे पण चांगले.
फिक्स रेट आहे.
हो, फिक्स रेट.
ओके, आणि इथे नॉट आहे.
अल्ट्रा वगैरे करायची गरज नाही पडत त्याला.
ओके, सी, आणि सायझेस कसे अवेलेबल आहेत?
साईज प्रमाणे येतो तो, एम पासून XL, XXL पर्यंत येतो साईज.
ओके, पुढे पाहू.
ते पण आहे.
वाव,
अशा सुंदर प्रकारचे आपल्याकडे क्वालिटी पण आहे. मल्टी शेड.
कपडा कोणता आणि हा Rayon fabric.
हा रियॉन फॅब्रिक आहे ताई.
See, full length आहे.
ह्याचा कलर वगैरे जात नाही, प्रिंट वगैरे जात नाही.
अच्छा, आणि गेला तर चेंज वगैरे करता?
तुम्ही हो, चेंज एक्सचेंज करून देतो आपण
ओ, हे कमाल आहे. म्हणजे स्वस्तात मस्त आणि तुम्हाला गॅरंटी पण देत आहेत.
तुम्हाला. रिफंडेबल आहे म्हणजे ते.
ओके, रिफंड पण मिळते, कमाल आहे. ओके, अजून पाहूया.
हा मल्टी शेडमध्ये.
अच्छा, सो ज्यांना मल्टी कलरमध्ये आवडतं वन पीस तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. सी, बरं, प्रत्येकाला हे असं नॉट आहेच आहे का बांधायला?
सगळ्यांना नॉट आहे, कारण की ते फिटिंगला मग प्रॉब्लेम होतो ना कस्टमरला.
ओके, अच्छा,
ते हिशोबाने कंपनीवरून प्रॉपर त्याला नॉट येतात.
म्हणजे तुम्हाला स्टिच वगैरे करायची गरज नाहीये, तुम्ही फक्त नॉट बांधलं की मस्त फिट असं होणार आहे.
हा एक पॅटर्न आहे, हा पण सुंदर आहे.
वा, कपडा प्रत्येकाचा वेगवेगळा आहे.
हा पेरी कॉटन आहे. हा वेगवेगळा, हा कॉटन मध्ये.
अच्छा, कॉटनमध्ये आहे. सी, तुम्हाला कोणतं आवडतं हे कमेंट करून नक्की सांगा. हे बरेच 3/4 हँडच आहेत का?
3/4 हँड पण आहे, फुल हँड पण आहे आपल्याकडं.
अच्छा, फुल हँड आणि 3/4 असं दोन्ही तुम्हाला इथे ऑप्शन मिळणार आहे. 600लाच कोणताही घ्या.
600, येस.
ओके, हा बघू.
पण बघा फ्रेश कलर मध्ये रिच अँड सोबर
येस. सो ज्यांना असं इंग्लिश कलर किंवा असे लाईट कलर आवडतात तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. सो इथे तुम्ही जवळून पाहाल तर हे बघा, डिझाईन खूप सुंदर आहे, याच्यावरती वर्क आहे आणि टिकल्या पण आहेत. आणि साईज जी आहे तर ही एल साईज आहे. बरं मला सांगा, सेम डिझाईनमध्ये सेम पॅटर्नमध्ये साईजेस अवेलेबल आहेत?
अवेलेबल भेटून जाईल.
ओके, कारण की काही वेळेस काय होतं, तुम्हाला साईजनुसार ड्रेस जो आहे किंवा वन पीस जो आहे तर तो वेगवेगळा मिळतो, तर तसं इथे नाही आहे. तुम्हाला जर ट्विनिंग करायचं आहे, म्हणजे तुम्हाला आणि तुमच्या बहिणीला जर सेम घालायचं असेल आणि साईजेसमध्ये डिफरंट असेल तर तुम्ही असं वेगवेगळ्या साईजेसमध्ये असं परचेस करू शकता.
जेव्हा कोणाला ट्रेनिंग करायची असेल, म्हणजे सेम वेअर करायचं असेल, त्या हिशोबाने तुम्ही वेअर करू शकता, काय प्रॉब्लेम नाही.
येस येस.
हा पण एक सुंदर पॅटर्न आहे.
ओके, वा, सी. बरं, याच्यावर जे हे गोल्डन आहे डिझाईन किंवा हे वर्क आहे तर ते निघतं का?
नाही निघत मॅम, हे पूर्ण प्रिंट केलेलं नाहीये, प्रॉपर एक कापड आहे. म्हणजे प्रिंट केलेला वेगळा असतो आणि हे वेगळं आहे.
ओके.
हे प्रॉपर एकच कापड आहे, तुम्ही ब्रश मारा, कसंही यूज करा, हे निघणार नाही.
अच्छा, निघणार नाही. कारण काही वेळेस काय होतं, हे जे वरचं जे वर्क आहे किंवा जी प्रिंट आहे तर ती निघते, पण तुमचं म्हणणं आहे की हे निघणार नाही.
हो, हे निघत नाही. ह्याला ब्रश मारा, कसं मशीन वॉश करा, कसं यूज करा, ह्याला काय होत नाही.
अच्छा, कमाल आहे. ओके, पुढे पाहूयात आपण.
बाकी तुम्ही याच्यामध्ये व्हरायटी तुम्हाला भरपूर भेटेल इकडं, तुम्ही चॉईस करून घेऊ शकता.
ओके, सो मी अच्छा, सो जवळून आपण पाहूयात नेमकी काय काय व्हरायटी आहे ती. सी, त्यानंतर आपण पुढच्या सेक्शनकडे येऊया. हा एक छान वाटतोय मला, हा आपण ओपन करून पाहूयात. मुळात मला ग्रे कलर फार आवडतो, ज्यांना आवडत असेल तर परचेस करू शकताय. बघा, जी डिझाईन जी नेकला दिली आहे ना, प्रत्येकामध्ये तुम्हाला खूप वेगवेगळी आणि छान अशी डिझाईन मिळणार आहे.
हा पण एक इंग्लिश कलर रिच आयटम आहे,
ओके, वा.
मलाई म्हणतात, मलाई आयटम.
काय म्हणतात? मलाई.
हो,
ओ, मलाई आयटम. मी नवीन काहीतरी ऐकते, तुम्हालाही नवीन वाटत असेल तर कमेंट करून सांगा. सी, आणि याच्यावर जे
त्याचे कलर आहे आणि जे आहे ते प्रिटी वर्क मध्ये, म्हणजे
ओके कॉम्बिनेशन जे आहे तर ते छान आहे. सो जवळून तुम्ही पाहाल तर डिझाईन नेमकी काय आहे ती कळेल तुम्हाला. आणि हाही 600, म्हणजे तुम्हाला लाईट कलर आवडत असेल तर तोही इथे ऑप्शन आहे, डार्क कलर आवडत असेल तर तेही इथे अवेलेबल आहे.
हा एक आहे लखनवी पॅटर्न म्हणतात त्याला.
ओ, लखनौ पॅटर्न. कोणाला जर ब्लॅक कलरचं घालायचं असेल तर बेस्ट ऑप्शन आहे. सी, 3/4 हँड आहे इथे, तुम्ही पाहाल तर हे बघा अशी डिझाईन आहे, हँडला लेस आहे. त्यानंतर अजून मी तुम्हाला दाखवते.
हा एक आपल्याकडे रेग्युलर आयटम आहे, सर्वात जास्त चालतो, हे सगळ्यांनाच आवडतो, म्हणजे हे लेडीजचा फेवरेट आहे.
ओके, हा जास्त चालतो का?
हा जास्त चालतो,
ओके, सो दादाने सर्वे करून सांगितलेलं आहे वाटतं की लेडीजचा फेवरेट आहे. तुम्हालाही आवडला असेल तर परचेस करू शकता. म्हणजे हे पीस आपल्याकडे खूप येतात का?
खूप येतात आपल्याकडे, हे स्टॉक अवेलेबल असतो आपल्याकडे.
ओके, बेस्ट आहे.
लेडीजचा जास्त डिमांड आहे.
बरं, याला घेर तुम्ही बघाल तर वेगळा घेर आहे आणि जवळून तुम्ही पाहाल तर हे बघा, जे डिझाईन आहे नेकची तर ती खूप ब्युटिफुल आहे. आणि इथे मस्त असं तुम्हाला नॉट मिळत आहे, ज्यामुळे खूप छान आणि फॅन्सी अट्रॅक्टिव्ह लुक येणार आहे. त्यानंतर अजून मी एक काढलेला आहे जी. आणि साईज जी आहे तर ती पूर्ण फुल येणार आहे, असं नाही की शॉर्ट आहे किंवा काय. कारण बऱ्याच वेळेस काय होतं की स्वस्तात असेल तर मग आपल्याला डाऊट येतो की काही फॉल्ट वगैरे आहे का काय, तर असं अजिबात नाही आहे. बरं, मला सांगा, सांगताना आपण जरा जास्त प्राईस सांगतो असं आहे.
हो, आपण जास्त, कारण की कस्टमर बार्गेनिंग करतो ना त्या हिशोबाने. फिक्स रेटमध्ये कोण घेत नाही. लेडीजचा कसा एक हे असतो, थोडी बार्गेनिंग करून थोडे पैसे कमी झाले तर ते खुश होतात, म्हणून तशी पद्धत.
अच्छा, ओके. पण Lokmat Sakhiसाठी खास असं आहे की म्हणजे आपण बऱ्याच आता तुळशीबागेत असं आहे की बार्गेनिंग करा आणि तेव्हा स्वस्तात खरेदी करा, पण कमीत कमी काय रेंजलाही देतात तर त्याच रेंजला मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. सी, सो इथे जे कलर कॉम्बिनेशन आहे तर त्यामुळे खूप छान वाटतं. आणि हे बघा, इथे मणी आहेत, गोल्डन मणी आहेत आणि त्यामुळे छान लुक येत आहे. अजून 2-3 आपण लास्ट पीस पाहूयात. हे बघा, इथे साईडला तुम्ही हँडला पाहाल तर सुंदर अशी लेस आहे आणि तेही फक्त 600 रुपये. कोणतेही घ्या, फक्त 600ला मिळणार आहे तुम्हाला. त्यानंतर ब्ल्यूमध्ये 2 पॅटर्न आहेत जे खूप छान आहेत. याच्यावरती मल्टी कलरची डिझाईन आहे, गोल्डन, पिंक, ग्रीन असं पूर्णपणे कॉम्बिनेशन आहे. इथे अगेन सगळीकडे तुम्ही पाहाल तर डिझाईन इथे वेगवेगळी तुम्हाला मिळेल, वर्क वेगळं मिळेल, काहीवरती टिकलं आहे तर काही प्लेन असं आहे. ओके, सी घेर जो आहे तर तो मुळात खूप असा घेर आहे आणि प्रत्येकाला ऑलमोस्ट असाच घेर आहे ना प्रत्येकाला?
घेर आहे हो, कारण की घेरमध्ये चांगले दिसतात.
येस. सो घेर जो आहे तर तो प्रत्येकाला जास्त आहे, असं नाही की तुम्हाला स्वस्तात मिळतं तर काही प्रॉब्लेम आहे, तर असं अजिबात नाही आहे. मला सांगा की ऑनलाईन परचेस कोणी करू शकतं का?
हो, करू शकतो ना.
एक पीस?
हो, करू शकतो ना.
ओके. आणि टायमिंग काय आहे शॉपचा आपला?
आपल्याकडं टायमिंग आहे 10 ते रात्री 10पर्यंत.
रोज सुरू असतं की कोणत्या वारी बंद?
रोज रोज. नाही नाही नाही, रोज सुरू आहे.
ओके. आणि आता ही जी प्राईस सांगितली तर प्रॉपर फिक्स आहे की याहीपेक्षा कमी?
प्रॉपर फिक्स रेट आहे. नाही नाही, आपण कधी कमी नाही करत, कधी जे वाढवत नाही. जे आहे आपल्याला कधी वाढून पण आलं तर आपण तेच रेंज ठेवतो, कारण की आपल्याकडे रेग्युलर कस्टमर असतात त्या हिशोबाने.
ओके, 600च फिक्स रेट आहे. आणि जर कोणाला जास्त क्वांटिटी घ्यायची असेल तर काही प्राईस कमी होते की नाही?
थोडं आपण इकडं तिकडं करून देऊ शकतो, म्हणजे त्यांना होलसेलनी पाहिजे तर ते हिशोबाने.
अच्छा, किती घ्यावे लागतात अजून कमी करायचं असेल तर?
म्हणजे तुम्हाला 50 पीस, 100 पीस ते हिशोबाने.
अच्छा, एवढे घेतले तर, पण 3-4 घेतले तर काही कमी होतात का?
हां. नाही, तसं नाही करू शकत, कारण की मग ते मार्जिन नाही ना त्याच्यामध्ये मग.
ओके, तसं नाही आहे. ओके, सो तुम्ही 3-4 घ्या किंवा एक घ्या, 600 रुपयालाच मिळणार आहे. आणि दादानी सगळ्यात लास्ट जी प्राईस आहे तीच आपल्याला सांगितले, कारण जर तुम्ही इथे आला डायरेक्ट विचारलं तर किती आपण सांगतो 1000 वगैरे ना, सांगताना 1000 वगैरे असं सांगतात.
हां हां, 1000 सांगतो, 900 सांगतो, 850 सांगतो.
ओके, 850, 900, 1000 अशी सांगितली जाते प्राईस, पण तुम्हाला लास्ट जे आहे तर ते 600ला मिळणार आहे. Thank you so much एवढी छान माहिती दिली त्याबद्दल.
Welcome.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.